भिवंडी लोकसभेसाठी कुणबी उमेदवार देण्याची मागणी, कुणबी समाजाची झाली बैठक. येत्या आगामी लोकसभा निवडणुकीत विविध राजकीय पक्षांनी कुणबी उमेदवार देण्याची मागणी भिवंडी तालुक्यातील एका गावात पार पडलेल्या सभेत करण्यात आली. भिवंडी ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील कुणबी समाजाच्या विविध क्षेत्रातील नागरिकांची सभा घागसपाडा वाफा येथे कुणबी सेनेचे तालुका अध्यक्ष भगवान सांबरे यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आली. यावेळी भिवंडी लोकसभा क्षेत्रात कुणबी समाजाची सात लाख मतदारसंख्या असताना तसेच कुणबी समाजाचे विविध प्रश्न सोडवण्यासाठी विविध राजकीय पक्षांनी कुणबी उमेदवार देण्याची एकमुखाने मागणी करण्यात आली. तसेच ठाणे पालघर जिल्ह्यावर विशिष्ट समाजाचे प्राबल्य असून मोठ्या संख्येने असलेल्या कुणबी समाजाला भिवंडी लोकसभेत प्रतिनिधित्व देण्या करण्याची संधी अनेक वर्षांपासून मिळाली नाही. तसेच कुणबी समाजाने शक्ती प्रदर्शन केल्याशिवाय विविध राजकीय पक्ष दखल घेणार नाहीत. तसेच राजकीय पक्षांनी कुणबी उमेदवार दिल्यास त्यांना निवडून आणणारच असा निर्धार सभेत करण्यात आला. यावेळी कुणबी समाजातील कुणबी सेना प्रमुख विश्वनाथ पाटील, आमदार किसन कथोरे, जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष निलेश सांबरे यांच्या उमेदवारीबाबत चर्चा करून यांना उमेदवार मिळवण्यासाठी त्यांच्या पक्षाच्या प्रमुखांची कुणबी समाजाचे शिष्टमंडळ भेट घेणार असल्याचे ठरविण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट युवराज पाटील, पंकज भोईर, पद्मन पाटील, अनंता पाटील, विष्णू गोष्टे, सी एस पाटील, अनंता पाटील, दुगाड फाटा, हेमंत पाडेकर, निवृत्ती मगर, माजी सैनिक राजू पाटील, विनोद कथोरे, नवनाथ वाघेरे यांनी आपली मते मांडली. यावेळी भिवंडी ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील शेकडो कुणबी समाजातील मतदार उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
त्यांना सुद्धा इथं निमंत्रित केलं होतं. वास्तविक आता मीटिंगचं गांभीर्य लक्षात घेऊन, समाजाचा हक लक्षात घेऊन त्यांनी येणं खूप गरजेचं होतं असं मला वैयक्तिक वाटते. कारण ही मीटिंग जी आहे ही कोणा व्यक्तीच्या विरोधात नाहीये, कोणत्या समाजाच्या विरोधात नाहीये, याचं सर्वप्रथम आपण सर्वांनी भान ठेवलं पाहिजे. विषय आहे भिवंडी लोकसभा मतदारसंघाची निवडणूक. पूर्ण देशाची लोकसभा निवडणूक लवकरच जाहीर होते आणि आपण फक्त विचार करतोय तो आपल्या भिवंडी लोकसभा मतदारसंघाचा. आणि तो विचार करण्यापाठीमागचं कारण सर असं आहे की भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये सर्वात जास्त मतदार हे कुणबी समाजाचे आहेत आणि वारंवार प्रयत्न करून सुद्धा इथून आपण आपला खासदार पाठवू शकत नाही, म्हणून मैदान सोडून चालणार नाही. आपण ही जी मीटिंग घेतोय ती कपिल पाटलांच्या विरोधात घेत नाहीत, बीजेपीच्या विरोधात घेत नाहीत, शिवसेनेच्या विरोधात घेत नाहीत, काँग्रेसच्या विरोधात घेत नाहीत, राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधात घेत नाहीत किंवा कोणत्याही इतर पक्षाच्या विरोधात आपण घेत नाहीत, कोणत्याही समाजाच्या विरोधात आपण घेत नाहीत.
या लोकसभा मतदारसंघामध्ये आपण कुठे आहेत, आपला समाज कुठे आहे, समाजाची आपली रणनीती काय असली पाहिजे. कारण मागील इतिहासाच्या मध्ये भिवंडीच्या अगोदर डहाणू लोकसभा मतदारसंघ होता, त्यावेळेस पर्याय नव्हता आपल्याकडं की आपला माणूस आपण संसदेत पाठवू शकत नव्हतो, कारण तो आरक्षित आदिवासी समाजाला होता. म्हणजे आपल्या आजोबांची पिढी, आपल्या वडिलांची पिढी, आपल्यातला काही काल त्यामध्ये गेलेला आहे. आणि त्या मागील पंधरा वर्षापूर्वी हा मतदारसंघ ओपन झालेला आहे आणि त्या पंधरा वर्षामध्ये आपला समाज संघर्ष करत असताना अनेक वेळा चान्स घेतली इलेक्शनला उभं राहण्यासंदर्भात, परंतु कोणत्याही प्रकारचं यश आपल्या समाजाच्या पदरामध्ये पडलेलं नाही. मी समाज याच्यासाठीच बोलतोय, परत परत मी सांगतोय की या मतदारसंघामध्ये एकूण मतदान आहे बावीस लाख आणि त्याच्यापैकी केवळ आठ लाख हे कुणबी समाजाचं मतदान आहे. मग एवढं मतदान असताना आपण आपला लोकप्रतिनिधी का पाठवू शकत नाहीत? या गोष्टीवर आपल्याला उहापोह करण्यासाठी आपण इथं सारेजण जमलेलो आहोत. माझी प्रथमतः अशी मागणी असेल या सभेच्या मार्फत की भिवंडी लोकसभा मतदारसंघाची निवडणूक जाहीर झाल्यानंतर प्रत्येक पक्षाने आपल्या कुणबी उमेदवाराचा विचार करावा अशी एक अपेक्षा समाजामार्फत मी करतोय. कारण आपण बघितलंय कुणबी सेनेच्या झंझावातामध्ये आपण पंचायत समिती, जिल्हा परिषद अतिशय चांगल्या पद्धतीने जिंकल्या होत्या. त्यावेळेस विविध पक्षातील लोक येऊन औचन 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 येऊन आपण तिथपर्यंत गेलो होतो. कारण समाजाची ओळख तीच असते की तुम्ही सत्ताधारी सत्तेकडे गेले पाहिजेत. आता तर आपल्याकडं बावन कशी सोनं आहे समाजाकडं. एका बाजूने कथोरे साहेब आहेत, दुसऱ्या बाजूने निलेश सांबरे आहेत, तिसऱ्या बाजूने विश्वनाथ पाटील आहेत. कारण यांनी अख्खं आयुष्य हा जनतेच्या सेवेसाठी घालवलेला आहे. बावन कशी सोनं आहे हे तिन्ही माणसं, त्याच्या व्यतिरिक्त काही इतर माणसं असतील त्यांनी सुद्धा लोकसभेला पक्षाकडे मागणी करायला हरकत नाही असं मला वाटते. आता याचा संदेश इतर समाजाला किंवा इतर पक्षांना काय घ्यायचा तो त्यांना घेऊ द्या, पण आजपर्यंतच्या इतिहासामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपण बघतोय का किती चुथाडा झालेला आहे. त्या चुथाड्यामध्ये आपण कुठेतरी वाहत जाऊन समाजाची कुठेतरी दशा लागेल असं न करता आपल्याला सर्वांना मी एक वेगळ्या व्यासपीठावर आमंत्रित केलेला आहे.
वक्त्यांना किंवा कोणाला मत मांडत असताना प्रत्येकाने एक काळजी घेतली पाहिजे की आपण कोणत्याही नेत्याच्या विरोधात ही मीटिंग लावली नाही. इतर समाजाच्या किंवा आपल्या समाजाच्या सुद्धा नेत्यांच्या विरोधात काही विश्वनाथ पाटलांना मानणारी असतील, काही कथोरे साहेबांना मानणारी असतील, काही निलेश सांबरेंना मानणारी असतील, तर यांच्या विरोधात ही मीटिंग लावलेली नाही. या मतदारसंघातून कुणबी समाजाचा माणूस कसा निवडून जाईल या संदर्भात चर्चा करण्यासाठी इथं तुम्हाला आमंत्रित केलेलं आहे. प्रत्येक जण कुठल्या ना कुठल्या पक्षाचा तरी बांधील आहे. मागील राजकारणाचाही दिशा बघताना
बंधू, आज आज भिवंडी लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात आजची ही बैठक म्हणा सभा अतिशय महत्त्वपूर्ण आहे असं मला वाटतं. प्रास्ताविकतेमध्ये सांबरे साहेबांनी या मीटिंगचे उद्दिष्ट काय आहे हे स्पष्ट केलेलं आहे. भिवंडी लोकसभा ही अवघ्या दोन तीन महिन्यावर आलेली आहे आणि भिवंडी लोकसभेची जर आपण रचना पाहिली, तिथल्या समाज घटकांचा जर अभ्यास केला तर निश्चितपणे सांबरे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे कुणबी मतदार हे एक नंबरला आहेत, त्यानंतर मुस्लिम मतदार आहेत, त्यानंतर आगरी मतदार आहेत आणि इतर अन्य. कुणबी समाज हा अतिशय शिक्षित, समजदार, सुसंस्कृत असा आहे, परंतु एवढ्या मोठ्या लोकसभेच्या निव- निवडणुकीमध्ये आपला उमेदवार असू नये, आपल्या समाजाचा उमेदवार असू नये, ही एक शोकांतिका आहे. आपण जर एकजूट राहिलो, संघटित राहिलो आणि आपण जर आपण महाराष्ट्रात आजचं जे राजकारण आपण पाहिलं तर हे राजकारण महाआघाडीचं आहे, महायुतीचं आहे. आजची जरा परिस्थिती अशी आहे की महाराष्ट्रात बीजेपी हा मोठा बलाढ्य पक्ष आहे आणि त्यांच्या जोडीला राष्ट्रवादीचा अजित गट आणि शिवसेनेचा शिंदे गट असे दोन बलवान गट त्यांना येऊन मिळाले, त्यामुळे त्यांची बाजू जरा सरस झालेली दिसते. परंतु आपल्याला आजच्या ह्या बैठकीमध्ये महत्त्वाचा विचार करायचा आहे तो म्हणजे कुणबी समाजाच्या उमेदवाराला या निवडणुकीमध्ये मग आघाडी असो नाहीतर महायुती असो, उमेदवारीची संधी मिळाली पाहिजे. ही संधी मिळण्याकरता आपण दोन्ही बाजूने प्रयत्न केले पाहिजे. जास्त चान्सेस आपल्याला महायुतीमध्ये आहे, कारण त्यांचा उमेदवार फिक्स आहे. तो विद्यमान विद्यमान केंद्रीय राज्यमंत्री आहे, त्या उमेदवाराकडे प्रचंड पैसा आहे. तेव्हा बीजेपी त्या उमेदवाराला नाकारून कुणबी उमेदवाराला संधी देईल असं मला वाटत नाही. महायुतीमध्ये अजून चित्र स्पष्ट नाही आणि महायुतीच्या आघाडीमध्ये स्पष्ट चित्र नाही. महायुतीच्या उमेदवाराचा जर पराभव करावायचा असेल तर.